मूळची मराठी मतं, मराठी आणि गुजराती हा कधी भेदभाव मुंबईमध्ये नव्हताच. आणि त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ही सगळी मराठी मतं ही आमच्यावर राहिली, मराठी मनुष्य आमच्यावर राहिला, तुमच्यावर नाही राहिला. तुम्ही कोणाची मतं घेतली, तुम्ही कोणाची मतं घेतली हे मतपेटीतून दिसेल ना. प्रत्येक जो बूथ असतो तो कुठल्या तिथे कुठली कम्युनिटी राहते हे कळेल. आणि तिथले जर 100% मतं तुम्हाला मिळावी म्हणून फतवे काढले गेले असले तर तुम्ही काय सांगता मुंबई आमची म्हणून?
निवडणुकीचे निकाल आपल्या हाती आलेले आहेत. आपण पाहतोय की शिवसेनेकडनं एक 7 जागांवरती विजयी पाडलेला आहे, मात्र कुठेतरी महायुती कमी पडली का असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. तर महाविकास आघाडीने चांगला स्ट्राईक रेट सह चांगल्या जागा देखील निवडून आणलेल्या आहेत. याच विषयांवरती बोलण्यासाठी माझ्यासोबत मंत्री दीपक केसरकर जी आहेत. केसरकर साहेब, काय सांगाल, एकूणच जे चित्र आपण पाहतोय महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा बोलबाला पाहायला मिळतोय, महायुतीचं नेमकं कुठे कमी पडली?
महाविकास आघाडीचा तरी तुम्ही बोलबाला म्हणत असला तरी महाविकास आघाडीच्या संदर्भात हे जनमत नाही आहे. हे जनमत तुम्ही बघा की मराठा कुणबी वाद झाला, याच्यामधून एकतर जरांगे पाटीलसुद्धा दुखावले, जरी आम्ही आरक्षण दिलेलं असलं तरी त्यांच्या काही मागण्या मान्य झालेल्या नव्हत्या म्हणून ते दुखावले. आणि या प्रकरणामध्ये विरोधकांनी OBC विरुद्ध मराठा असा जो एक रंग देण्याचा प्रयत्न केला, याच्यामध्ये विदर्भामधल्या OBC जे आहेत ते सुद्धा दुखावले गेले. त्यांनी फक्त मताची गणितं केली. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे ध्रुवीकरण झालं, हे ध्रुवीकरण जवळजवळ 99% होतं.
विरोधक आपल्या मनसुब्यात यशस्वी ठरले, त्यांनी जे एक अजेंडा तयार केला त्यामध्ये
एक गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळेला परिस्थिती लोकांच्या लक्षात येईल, बघा जशी संभाजीनगरची सीट आहे, हा तुम्हाला माहिती आहे की बाळासाहेबांच्या काळापासून खान की बाण असं म्हटलं जायचं, त्याच्यामध्ये तो संपूर्ण जो मराठी मनुष्य आहे तो आमच्याबरोबर राहिला, उद्धव साहेबांच्याबरोबर नाही राहिला. उद्धवसाहेब 3 नंबरला गेले. मुंबईसारख्या ठिकाणी ज्या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघामध्ये 2-2.5 लाख मायनॉरिटीचे व्होट्स आहेत, हे सगळे व्होट्स हे त्यांच्याबरोबर गेले. एन ब्लॉक तुम्हाला ज्यावेळेला मी तुम्हाला साऊथ मुंबईचं उदाहरण देतो, एन ब्लॉक जवळजवळ 1,38,000 व्होट्स पडली आणि आमची सीट किती नाही गेली, 45,000 मतांनी. म्हणजे असं जर घडत असेल तर ही मूळची मराठी मतं, मराठी आणि गुजराती हा कधी भेदभाव मुंबईमध्ये नव्हताच. आणि त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ही सगळी मराठी मतं ही आमच्यावर राहिली, मराठी मनुष्य आमच्यावर राहिला, तुमच्यावर नाही राहिला. तुम्ही कोणाची मतं घेतली, तुम्ही कोणाची मतं घेतली हे मतपेटीतून दिसेल ना. प्रत्येक जो बूथ असतो तो कुठल्या तिथे कुठली कम्युनिटी राहते हे कळेल. आणि तिथले जर 100% मतं तुम्हाला मिळावी म्हणून फतवे काढले गेले असले तर तुम्ही काय सांगता मुंबई आमची म्हणून? मुंबईमध्ये तुमच्या विरोधात मतदान झालेलं आहे. हे फक्त जे आहे ते मायनॉरिटीचं मतदान आहे आणि तिथं जे फतवे काढले गेले हे फतवे, आणि ते मी फतव्याच्या कॉपीज दिल्या पोलिसांना, इलेक्शन कमिशनला दिल्या, असे फतवे नाही काढता येतात. ज्या बॉडीज आहेत किंवा ज्या तुम्ही धार्मिक कामासाठी ज्यांना अपॉइंटमेंट दिलेली आहेत ते अशी पत्र काढू शकत नाही की आमचा पाठिंबा आहे, ह्यांना मतदान करा म्हणून.
मुंबईत जर आपण प्रामुख्याने पाहिलं तर वायकरांच्या जागेवरती अटीतटीचा सामना झाला अमोल कीर्तीकर आणि रवींद्र वायकर यांच्यामध्ये. 48 मतांनी वायकर निवडून देखील आलेले आहेत. मात्र उद्धव ठाकरेंनी आता त्याविरोधात राष्ट्रपतींना पत्र देऊन निवडणूक आयोगाच्या एकूणच कामकाजावरती आक्षेप घेतलेला आहे.
ते नेहमीच असा आक्षेप घेत असतात. काल पण ATM म्हणत होते, तुम्ही जिंकला की ATM चांगलं, तुम्ही हरला की ATM वाईट, असं कसं होईल? आणि ज्यावेळेला फेर निवडणूक घेतली जाते, फेरमोजणी घेतली जाते, त्याला दोन्ही ते त्या ठिकाणी उमेदवार हजर असतात, त्यांचे एजंट्स हजर असतात, त्यांच्यासमोर फेर काउंटिंग केलं जातं. मग ते जर तुम्हाला तुमच्यासमोर झालं, मग एखादी गोष्ट चुकली तरी काउंटिंग थांबवता येतं, त्याच्यावर ऑब्जेक्शन घेता येतं. असं काहीच नाही झालेलं. मोजणी झाली कारण एक मताने ते आघाडीवर होते ना, पोस्टल मतामध्ये मागे गेले, बरोबर आहे की नाही? त्याला त्यांना मान्य होतं, मी एक मताने आलो तरी चालेल, आणि पोस्टल मतं मोजली त्यावेळेला ते मागे गेले. शेवटी असं आहे की फक्त 9 दिवसामध्ये वायकरनी जी कामगिरी केली आणि आमच्या महायुतीच्या भाजप, शिवसेना, RPI आणि मनसे सगळ्यांनी मिळून जी कामगिरी केली ती त्यांच्यापेक्षा कितीतरी सरस होती. तुम्हाला 1.5-1.5 2-2 लाख मिळतात, बांद्र्यामध्ये तर ही संख्या 3 लाख आहे.
बरोबर.
मग 3 लाख मिळून सुद्धा उज्ज्वल निकम साहेबांचा 16,000चा फक्त फरक होता. म्हणजे तुमची स्वतःची मतं किती मुंबईमध्ये, हा प्रश्न आहे. आणि म्हणून ही सगळी मायनॉरिटीची जी मतं घेतली, ही मतं तुमची आहेत का, ते तुमच्याशी संबंधित आहेत का, तर तसं जाहीर करा तुम्ही. अहो, मी मुंबईमध्ये असं सांगू शकतो की ज्याला बाळासाहेब होते आणि पहिली शाखा ज्याला ह्या साऊथ मुंबईमध्ये मायनॉरिटीच्या विभागामध्ये स्थापन केली एका मायनॉरिटीच्या माणसाने, त्याचा त्या ठिकाणी खून झालेला होता. एवढा द्वेष केला जात होता शिवसेनेचा, आणि तुम्ही काय म्हणता ही मतं तुमची आहेत म्हणून.
एक महत्त्वाचा प्रश्न हा देखील पाहायला मिळतोय की या एकूणच लोकसभा निवडणुकीत राज्यभरात अनेक दिग्गजांना याचा फटका बसलेला आहे. पंकजा मुंडे आहेत, भारती पवार आहेत, रावसाहेब दानवे आहेत की कपिल पाटील आहेत, यांना पराभूतात म्हणजे मंत्री राहिलेल्या यांना पराभूताचा एक सामना करावा लागला. याकडे कसं पाहता?
एक गोष्ट आपण लक्षात घ्या की प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा विषय आहे. भारती पवारांच्या ठिकाणी कांद्याचा प्रश्न होता, ते कांद्याचं कोर ग्रोईंग एरिया आहे.
बरोबर.
निर्यात बंदी केलेली होती, परंतु निर्यात बंदी जी उठवली ती फार लेट उठवली. त्याच्यानंतर 2 दिवसांनी तर मतदान होतं, त्यामुळे शेतकरी कन्व्हिन्स झाला नाही. दुसरा प्रश्न जो आहे, जो जरांगे पाटील फॅक्टर आहे, ज्याचा खूप मोठा फटका हा त्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये बसला आणि त्याच्यामुळे दानवे साहेबांची सीट धोक्यामध्ये आली. शेवटी तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की हे फॅक्टर्स जे आहेत, हे फॅक्टर्स आमचा त्याच्यामध्ये काहीच दोष नव्हता. आम्ही मराठा समाजाला आरक्षणसुद्धा दिलं, जरांगे पाटलांना जे कुणबी दाखले पाहिजे होते ते सुद्धा दिले. फक्त त्यांचा एकच विषय राहिलेला होता ज्याच्या बाबतीत अनेक ऑब्जेक्शन आलेली होती आणि तो होता ते सगळे सोरे हे जे त्यांचं काय म्हणणं होतं त्या संदर्भातला तो होता. आणि तेवढ्या गोष्टीसाठी म्हणजे एवढं सगळं 99% काम झाल्यानंतर 1% हे राहिलं. आणि इथं लोकांचा गैरसमज असा करून देण्यात आला की कुणबी आरक्षण, मराठी कुणबी हा पूर्वीपासून विदर्भामध्ये आरक्षण आहेच, फक्त मराठवाड्यामध्ये दाखले नव्हते आणि त्याच्यामुळे त्यांना ती सर्टिफिकेट मिळत नव्हती. ती मिळवून देण्याची व्यवस्था केवळ शिंदे साहेबांच्यामुळे झालं.
पण एकूणच या पराभवांमुळे कुठेतरी आता एकमेकांचे उणे दुने काढण्याची वेळ आलेली आहे. अमोल मिटकरी म्हणतायत की बारामतीत शिंदेंनी किंवा भाजपकडनं हवी तितकी मदत नाही झाली, त्यामुळे बारामतीत सुनेत्रा वहिनींचा पराभव झाला.
नाही बघा, असं म्हणता येणार नाही, कारण प्रत्येक ठिकाणी आपल्याला माहिती आहे की शिवसेनेने बंड केलं, 4 वेळा मुख्यमंत्री त्यांना भेटले, त्यांची समजूत काढली. आम्ही तर दादांच्या बरोबरच आहोत. बघा, दादांनी चांगली लढत दिलेली आहे आणि पुढे येणारी विधानसभा आहे त्याच्यामध्ये चांगली कामगिरी त्यांच्याकडून होऊ शकते, त्याच्याबद्दल कोणाचंही दुमत नाही आहे. त्याच्यामुळे असं काही स्टेटमेंट काढण्यापूर्वी मिटकरींनी विचार करायला पाहिजे होता. शेवटी हवा अशी होती की मायनॉरिटीची व्होट्स, तुम्ही शेवटी एक लक्षात घ्या, प्रत्येक मतदारसंघामध्ये मायनॉरिटीची किती व्होट्स आहेत ती काढा. म्हणजे बारामतीमध्ये सुद्धा 3-4 लाख व्होट्स असणार, 3 लाख आणि 2-2.5 लाख एन ब्लॉक तुमच्या विरोधात गेली, काही कारण नसताना. शेवटी कसं असतं की पाकिस्तानमधले 2 मंत्री स्टेटमेंट देतात की असं कधीच झालेलं नाही की पाकिस्तानमधून स्टेटमेंट निघालं ह्याच्या वेळेला की मोदींचा पराभव करा आणि मोदींच्या विरोधात मतदान करा. हे ह्याचे सगळे टेप आहेत ना, यूट्यूबवर सगळं आलेलं आहे. आणि मग आम्ही असं म्हणत नाही त्यांनीच सांगितलं म्हणून हे झालं, परंतु झालं ही वस्तुस्थिती आहे की नाही. आणि ह्या वस्तुस्थितीमध्ये तुम्ही त्याच्यातून ती मतं वजा करा, ह्याच्यातली किती सीट निवडून येतात बघा. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं की पूर्वी वेगवेगळ्या ह्यांना द्यायचे ना, MIMला द्यायचे, वंचितला द्यायचे, वेगवेगळ्या लोकांना लोक मतदान करायचे. काय आम्हाला करायचे असं आम्ही बिलकुल म्हणतो, काही लोक आम्हालाही करायची. आता
रोहित पवारांनी एक दावा केला आहे. रोहित पवारांनी असं म्हटलेलं आहे की आता ज्या पद्धतीने निकाल समोर आलेला आहे हे पाहता जे पक्षातना अजितदादांकडे गेलेले आमदार आहेत हे परतीच्या वाटेवर आहेत, तर काही 10-12 आमदार हे भाजपमध्ये आता जाणार आहेत. कसं पाहता?
बघा, रोहित पवारजी काय बोलतात ह्याच्याबद्दल मी उत्तर देणं योग्य नाही. आपण जर दादांशी बोलला तर दादा त्याचं उत्तर देऊ शकतील, कारण ते तरुण आहेत, त्यांना अजून हे राजकारणाबद्दल फार काही त्यांचं वेगळं असं डेप्थ असेल की नाही मला ह्याची कल्पना नाही, कारण मी त्यांना एक चांगला युवक म्हणून ओळखतो, चांगला त्यांना फ्युचर आहे. त्यावेळेला ही स्टेटमेंट करायला लागतात राजकारणामध्ये, आपले कॅडर बरोबरचं टिकावं म्हणून. कसं आहे बघा, विधानसभा आणि लोकसभेचा निवड जर सारखा रिझल्ट असता तर मागच्या वेळेला एकच जागा आली होती काँग्रेसची, बरोबर, ती सुद्धा आयात केलेल्या उमेदवाराला घेऊन. परंतु प्रत्यक्षात विधानसभेला किती आल्या, त्यानंतर लगेच विधानसभा लागली, 40च्या वर गेले ना.
41-42वर गेले. राष्ट्रवादीच्या किती जागा आल्या होत्या? राष्ट्रवादीच्या फक्त 6 जागा, 4 जागा आल्या होत्या त्यावेळेला, 4 की 5 जागा आल्या. आणि त्यांच्या प्रत्यक्षात किती आल्या? 45 जागा आल्या. मग काय संबंध असतो विधानसभेचा? तसं बघितलं त्यांच्यात 10-10 यायला पाहिजे होत्या, तसं नाही झालं. काँग्रेसकडे एकच होती, म्हणजे 5मध्ये आटपायला पाहिजे होते. तसं घडत नाही. लोकसभेचे विषय वेगळे असतात, विधानसभेचे विषय वेगळे असतात. ज्या प्रकारे प्रचार केला गेला की कॉन्स्टिट्यूशन बदलणार आहे, त्याच्यामुळे किती मतं मिळाली तुम्हाला? मग कॉन्स्टिट्यूशन बदलली जाणार आहे का? कॉन्स्टिट्यूशन कोणीच बदलू शकत नाही, खोटा प्रचार होता. पण लोकांना हे जाऊन सांगायला लागेल की हे खोटारडे आहेत, हे सांगायला लागेल. मतासाठी यांनी खोटारडेपणा केलेला आहे हे सांगायला लागेल. आणि त्याच्यामुळे कॉन्स्टिट्यूशन बदलणार असेल तर दाखवा आता कोणी बदलले कॉन्स्टिट्यूशन, कशी बदलली जाऊ शकते, त्याला काहीतरी लॉजिक आहे की नाही, काहीतरी बोलायला लागेल की नाही, नुसतेच आरोप करणार का? असं करू नका, एवढी माझी नम्र विनंती आहे. आणि मुंबईच्या बाबतीत सांगतो आणि शिवसेनेच्या बाबतीत 100% मराठी मनुष्य आमच्याबरोबर राहिला. तुम्ही त्या ठिकाणी मराठी गुजराती वाद केला, हा वाद कधीही मुंबईमध्ये नव्हता. मुंबईमध्ये दोन्ही कम्युनिटीचे लोक एकत्र गुणागोविंदाने नांदतात, ही वस्तुस्थिती आहे. कारण मुळातच हे द्विभाषिक राज्य होतं सुरुवातीला.
नेमकं महायुतीचं गणित कुठे चुकलं किंवा का जागा कमी आल्या, म्हणजे अल्प वेळातच उमेदवारी दिल्यामुळे की काही कारण आहे त्याची? ही कारणं शोधणार का, त्याचं आत्मपरीक्षण केलं जाणार का?
एक गोष्ट आपण लक्षात घ्या की 100% आमच्या जागा निश्चित करण्यासाठी वेळ झाला. म्हणून कालच आमची CM साहेबांकडे मीटिंग होती, त्याच्यापूर्वी मी उपमुख्यमंत्री साहेबांना भेटून आलो. आमचं म्हणणं एवढंच आहे की वेळेमध्ये त्या लोकांना प्रचार करायची तरी संधी द्या. मतदारसंघात फिरायचं हे 10 आणि 12 दिवसात होत नाही, 2-2 महिने अगोदर फिरायला लागतं. काही जागा आम्ही बदलल्या, त्याचा सुद्धा फटका आम्हाला बसला. म्हणजे आमच्याकडे जी इन्फॉर्मेशन आली की यांच्याबद्दल नाराजी आहे वगैरे जे काय आहे, त्या पार्श्वभूमीवर जे निर्णय घेतले जातात त्याच्यात आमचे पूर्वीचे जे होते खासदार ते निवडून येऊ शकत होते. म्हणजे ही काही माहितीसुद्धा चुकीची जी आमच्याकडे देण्यात आली ते सुद्धा त्यालासुद्धा काही कारणीभूत आहे. त्याच्यामुळे आमचं तर 11 तर डेफिनेटली आलेच असते, 7 तर आताही आले आहेत, 11 आले असते. आणि भाजपला जो फटका मिळाला ह्याच्यामध्ये 2 फॅक्टर आहेत की एक म्हणजे घटना बदलणार हे जे काय सांगितलं गेलं, कारण 400 पारचा नारा जो दिला गेला त्याच्यातून एक त्यांनी पर्स्पेक्टिव्ह सेट केलं की ह्यांना 400 का पाहिजे, तर ह्यांना घटना बदलायची. आता 400 पार आणि घटना बदलण्याचा काहीच संबंध नाही. आणि त्याच्यामुळे आपण लक्षात घेतलं पाहिजे की शेवटी खोटं बोलून, खोटं किती काळ चालतं, थोडा काळ चालतं, थोड्या दिवसांनी लोकांना कळतं की घटना बदलता येत नाही, घटना आहे तीच राहणार. आणि काँग्रेसने 100 वेळा घटनेमध्ये बदल केली आणि संपूर्ण 10 वर्षाच्या काळामध्ये 10 किंवा 15 बदल काही करण्यात आले जे लोकांच्या हिताचे होते, जसं आपला फौजदारी खटल्याच्या संदर्भातली संहिता बदलण्यात आली, 370 कलम बदलण्यात आलं. हे मोजक्या गोष्टी आहेत की ज्या एकदम लोकांच्या हिताच्या होत्या तेवढ्याच बदलण्यात आल्या. इतर काय म्हणजे
एक शेवटचा प्रश्न घेतो की उद्धव ठाकरे आज NDAच्या बैठकीला दिल्लीत गेलेले आहेत, तर इंडियाच्या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेलेले आहेत. काही दिवसांपूर्वी आपण विधान केलं होतं की उद्धव ठाकरे हे NDAमध्ये येण्यात इच्छुक आहेत. काय नेमकं आता राजकीय समीकरण घडू शकतं?
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की ही गोष्ट जी आहे ही इलेक्शनच्या पूर्वीची आहे. इलेक्शनमध्ये ज्या पद्धतीने ते मोदी साहेबांच्याबद्दल बोलले त्याच्यानंतर हे होऊ शकेल की नाही हे मला माहिती नाही. त्यांची इच्छा 100% असेल, कारण त्यांनाही माहिती आहे की आपण ज्यांचा पाठिंबा घेऊन या निवडणुकीमध्ये कामगिरी करून दाखवू शकलो हे ती आपली लोकं नाहीत, कारण ती सगळी मायनॉरिटीची लोकं आहेत जे शिवसेनेचे कधीच व्होटर्स नव्हते, हे त्यांनासुद्धा माहिती आहे. त्याच्यामुळे ते फक्त हे कबूल करत नाहीत एवढंच आहेत. मी तुम्हाला सगळी आकडेवारी दाखवू शकतो, मी हे सिद्ध करू शकतो. त्याच्यामुळे मराठी मनुष्य आमच्यावर राहिला, गुजराती मनुष्यावर राहिला, मुंबईतले जे मूळचे लोक आमच्यावर राहिले, तुम्ही फक्त मायनॉरिटीची व्होट घेतली आणि नाहीतर तुमच्या लाख लाख मतांनी सीट पडल्या असत्या. ही वस्तुस्थिती आहे. आणि राजसाहेबांचा जसा मोठा वाटा आहे मुंबईमध्ये, जी चांगली मतं मिळाली, राजसाहेबांचा सुद्धा मोठा वाटा आहे त्याच्यामध्ये. तुम्ही बघा ना, ते आदित्य ठाकरे काय बोलतात, ठाण्याला जाऊन इलेक्शन, ठाण्याची सीट आली निवडून 2.5 लाख मतांनी आणि तुम्ही 6,000 मतांचं लीड आहे, म्हणजे मायनॉरिटीची मतं घेऊन फक्त 6,000, म्हणजे मायनॉरिटीची मतं मिळाली नसते तर तुमच्या मतदारसंघामध्ये डेफिसिट आलं असतं. थोडं तरी काहीतरी बाळगा ना, स्वतःच्या मतदारसंघामध्ये मतं नाही मिळत. माझ्या मतदारसंघामध्ये मी राणेसाहेबांना 31,000चं लीड दिलं की नाही?
पराभवाचं आत्मपरीक्षण होणार की नाही किंवा कमी जागा पडेल?
टक्के आम्ही पराभवाचं आत्मपरीक्षण करणार. आम्ही पराभव स्वीकारलेला आहे, मोठ्या मनाने स्वीकारला आहे. आम्ही काय त्याची कारणं देत बसणार नाही. आम्ही त्याचं ॲनालिसिस करणार आणि उत्कृष्ट कामगिरी विधानसभेमध्ये करून दाखवणार. आणि मी तुम्हाला एक सांगतो, 9 जागा आलेल्या तर जेवढा आनंद आहे ना, त्याच्यापेक्षा आम्ही जी एक जागा निवडून आणली ना ती पुरेशी आहे. ती 9 लोकांचा आनंद दूर करण्या एवढी जागा आहे. किती खटपट केली राणेसाहेबांना पाडायची, किती त्यांची चेष्टा केली, किती कुचेष्टा केली. आम्ही कोकणी माणसांनी उत्तर दिलं. कोकणामध्ये एक जागा नाही मिळाली शिवसेनाला, एक जागा नाही मिळाली. संपूर्ण सिंधुदुर्गापासून पालघरपर्यंत एक जागा नाही मिळाली. आणि मुंबईतल्या जागा ज्या मायनॉरिटीच्या ज्यावर मिळाल्या त्याच्यात आमची व्होटिंगची पर्सेंटेज बघा किती, म्हणजे आम्ही अगदी लोकांपर्यंत गेलो. आणि मी तुम्हाला खरं सांगतो, जर व्यवस्थित स्ट्रॅटेजी केली असती तर हे 2-2 लाख मतं एन ब्लॉक विरोधात जाऊनसुद्धा आम्ही निवडून आलो असतो. कारण आम्हाला वेळ कमी मिळाला, कॅन्डिडेट उशिरा जाहीर झाले, अनेक हे आहेत, पण आम्ही त्याचा सगळ्याचा अभ्यास करू. आणि दादांच्या संदर्भात सांगितले, दादा एक चांगले कार्यकर्ते, चांगले नेते आहेत. जे झालं ते होऊन गेलेलं आहे. याच्या पुढच्या काळामध्ये तुम्ही बघा, तटकरेंच्या विजयामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा आमच्या पक्षाचा आहे. 3-3 आमदार आमचे होते, BJPचे होते, निवडून दिलं ना त्यांना. म्हणजे आम्ही एका जिद्दीने काम करतो, आम्ही जनतेसाठी काम करतो. आणि असल्या खोट्या बातम्यापासून नाही जाणार. शेतकऱ्यांची काय नाराजी आम्ही दूर करू.
Thank you.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. नक्कीच तर पराभव किंवा आम्ही मोठ्या मनाने स्वीकारू आणि त्याचं आत्मपरीक्षण करू आणि भविष्यात आणखी चांगली कामगिरी करू असं प्रतिक्रिया मंत्री दीपक केसरकर यांनी दिलेली आहे. कॅमेरा पर्सन अजित कदमसह मी सूरज सावंत, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.